नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लसूणी पालक पनीरची रेसिपी बघणार आहोत. अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीत आणि झटपट होणारी. चला तर पाहूया लसूणी पालक पनीर. अगदी टेस्टी रेस्टॉरंटसारखी टेस्ट येणार आहे आणि रेस्टॉरंटपेक्षाही खूप छान अशी बनवून तयार होते आणि झटपट बनवून तयार होते. चला बघूया लसूणी पालक पनीरची रेसिपी. इथे मी पालकच्या 2 गड्ड्या घेतलेल्या आहे. मी 4 लोकांसाठी पालक पनीर बनवत आहे. सो इथे आपल्याला पालकच्या पानांचे देठसुद्धा घ्यायचे, ह्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहे, त्या पण पौष्टिक असतात आणि घेतल्या तर काहीच हरकत नाही. सो मी घेत आहे त्या. इथे मी तेल कढईत गरम करून घेतलेलं आहे. थोडं अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसणाच्या कड्या आणि आपलं धुवून स्वच्छ केलेला पालक टाकलेला आहे आणि याला परतून घ्यायचं आहे आपण व्यवस्थित असं मस्त. आणि हिरव्या मिरच्या थोड्या जास्तच घ्यायच्या, म्हणजे लाल तिखट कमी टाकावं लागेल आपल्याला त्यासाठी. आणि त्यामध्ये मी एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे. लक्षात ठेवा की टोमॅटो आंबट नसायला हवं. टोमॅटो हे गावरान टोमॅटो नको, कारण गावरान टोमॅटो खूप आंबट असते. त्यात मी अगदी थोडं मीठ टाकत आहे, कारण मिठामुळे आपला पालक कढईला लागणार नाही आणि त्या पालकाला पाणी सुटून आणि व्यवस्थित आपला पालक शिजेल, असं मेल्ट होईल म्हणून. आणि त्यावर आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहे. ही लसूणी पालक पनीरची पद्धत माझी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आपल्या पालकाला वाफ आलेली आहे आणि आपला पालक मस्त असा शिजून झालेला आहे. बघा एकदा मी चेक करून घेत आहे चमच्याने आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये टाकून याची बारीक पेस्ट करून घेणार आहे मी. मस्तच असा आपला पालक मऊसूद झालेला आहे. बघा चला तर आपण लसूणी पालक पनीरच्या फोडणीची तयारी करूया. इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे आणि तेल चांगलं असं कडकडीत तापून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तुम्ही इथे खडे मसाले, साबूत मसालेसुद्धा ॲड केले तरी चालेल, पण मला जास्त स्पायसी नाही बनवायची आहे. सो मी इथे फक्त जिरं टाकलं आहे आणि लसणाच्या 4-5 कळ्या बारीक कट करून टाकलेल्या आहे आणि ते व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. फ्राय झाल्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. त्याला चांगला असा बादामी कलरचा होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. बघा आणि त्यामध्ये आपण आपली पालक, टोमॅटो, हिरवी मिरची, लसणाची पेस्ट केलेली आहे ती त्यात टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहे. त्यात काहीही पाण्याचा अंश नको राहायला, त्यासाठी मी थोडं 5 ते 10 मिनिटासाठी हा आपला पालक जो बारीक करून घेतलेला आहे आपण, तो पालक छान असा पालकाचा मसाला असा छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा अशी आपली ही झटपट भाजी बनवून तयार होते. यालाच लसूणी पालक पनीर असे म्हणतात आणि बघा खूप टेस्टी होते आणि ही सरळ साधी सोपी पद्धत आहे, कुठल्याही प्रकारची झंझट नाही, तुम्ही अगदी इझिली बनवू शकता.
बघा, यात थोडे मसाले ॲड करून घेणार आहे मी. हळद टाकून घेणार आहे, गरम मसाला टाकून घेणार आहे, धने पावडर टाकून घेणार आहे. गरम मसाला तुम्ही कुठलाही वापरला तरी चालेल आणि गरम मसाला नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही किचन किंग मसालासुद्धा यूज करू शकता. त्याने पण भाजीला अप्रतिम चव येते. आणि जेवढी तुम्ही भाजी साधी सिंपल सरळ पद्धतीने बनवाल तेवढी तुमची भाजी ही स्वादिष्ट होईल. आणि जास्त खडे मसाले वगैरे तुम्ही ॲड जर केले तर थोडी तुमची भाजी स्पायसी होईल. आणि बघा, इथे मी थोडं लाल तिखट ॲड करून घेत आहे. जर तुम्ही हिरव्या मिरच्या जास्त टाकलेल्या असतील तर लाल तिखट सांभाळूनच टाका, कमी टाकलं तरी चालेल. आणि हिरव्या मिरचीचा जास्त प्रमाणात वापर केला तरी चालेल, कारण लसूणी पालक पनीर आहे असं नाही की याला हिरवाच रंग यायला पाहिजे किंवा रेडच कलर यायला पाहिजे, असं काही कंपल्सन नाही आहे. कारण याला आपण लसूणी पालक पनीर म्हणत आहे. प्लेन जर पालक पनीर बनवला आपण तर त्याला ग्रीनच रंग हा छान वाटतो. सो काही हरकत नाही. इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे. हा पालकाचा गोळा आपण व्यवस्थित असा फ्राय करून घेणार आहे. त्यात मी चवीसाठी थोडं कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर मस्त धुवून स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि तो याच स्टेजलाच टाकायचा आहे, म्हणजे त्याची चवसुद्धा आपल्या भाजीला छान येते. कुठल्याही भाजीला मसाला फ्राय करतानाच कोथिंबीर टाकायचा, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान चव येते. बघा, मी इथे त्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि इथे मी थोडं फ्रेश क्रीम किंवा असेल तुमच्याकडे तर ते टाकून घेऊ शकता तुम्ही, किंवा मग तुमच्याकडे साय असेल तर दुधावरची साय घेऊन त्याला थोडं चमच्याने मिक्स करून मेल्ट करून तुम्हीही ॲड करू शकता. इथे मी पाणी जेव्हा ॲड केलं भाजीत तेव्हा माझा व्हिडिओ ऑफ होता, मला व्हिडिओ ऑन करायचं लक्ष नाही राहिलं, सो त्यासाठी खूप खूप सॉरी. इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे कन्सिस्टन्सीनुसार, जेवढं मला हवं आहे तेवढं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आणि मी पनीर जेव्हा ॲड केलं तेव्हासुद्धा माझा व्हिडिओ ऑफ होता, त्यासाठीसुद्धा सॉरी सॉरी. त्याने भाजीला खूप छान चव येते. आणि कस्तुरी मेथी असेल तुमच्याकडे तर कस्तुरी मेथी तुम्ही हातावर क्रश करूनसुद्धा टाकू शकता. कुठल्याही पनीरच्या भाजीमध्ये कस्तुरी मेथी तुम्ही टाकू शकता. आणि झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहे भाजीला. आणि इथे मी फोडणीची तयारी करून घेणार आहे. मी तेल छान असं कडक तापून घेतलेलं आहे. त्यात मी मस्त असं लसणाच्या 10 ते 12 कड्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि त्याला चांगला फ्राय करून घेत आहे. आणि याचा तडका आपण आपल्या भाजीला देणार आहे. आणि यामध्ये मी 2 अशा मस्त लाल मिरच्या फ्राय करून घेत आहे आणि आपला हा तडका बनवून तयार आहे. तो मी आता आपल्या भाजीमध्ये टाकणार आहे. इकडे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. त्या भाजीमध्ये मी इथे तो तडका गरमागरम टाकणार आहे. म्हणजेच अशी लसणाची छान अशी झणझणीत टेस्ट आपल्या भाजीला येते. लसणाची टेस्ट म्हटलं की तोंडाला पाणी सुटते. आणि बघा, खूप छान असं लसणाची टेस्ट, लसणाचा फ्लेवर आपल्या भाजीला आलेला आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा. आपली भाजी बनवून अगदी तयार आहे. अगदी आपली भाजी झटपट बनवून तयार आहे बघा. आणि याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपलं लसूणी पनीर पालक पनीर बनवून तयार आहे. झटपट असा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.